नमस्कार मंडळी, भारतीय राजकारणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार साहेब आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांच्या पोटी 30 जून 1969 रोजी एक रत्न पोटी आलं. त्यांचे नाव सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळे यांची आई प्रतिभाताई सुळे यांचे त्या काळात देखील विचारसरणी खूपच चांगली होती. मुलगा असो की मुलगी, फक्त एकच अपत्य पाहिजे ही त्यांची अट शरद पवार यांनी मान्य केली आणि एकाच मुलीवर कुटुंब नियोजन केले. सुप्रियाताई सुळे यांचे मुंबईतील जय हिंद कॉलेजमध्ये पूर्ण शिक्षण झालं. त्यांनी सूक्ष्मजीवशास्त्र विषयावर BSc पदवी घेतली आहे. सुप्रियाताई सुळे 2006मध्ये महाराष्ट्रात राज्यसभेवर निवडून आल्या होत्या. सुप्रियाताई सुळे यांना घरातून पूर्ण स्वतंत्र होते. त्यांना त्यांचे क्षेत्र निवडायचे पूर्ण मुभा होती. तसेच त्यांना त्यांच्या शिक्षणाबद्दल किंवा लग्नाबद्दल पूर्ण स्वतंत्र होते. त्या जेव्हा कॉलेजमध्ये होत्या तेव्हा शरद पवार साहेब हे मुख्यमंत्री होते, तरीही त्या कॉलेजमध्ये साध्याभोळ्या राहायच्या. त्या बसने ये जा करायच्या. सुप्रियाताई सुळे यांनी स्त्री भ्रूण हत्येविरोधातील राज्यस्तरीय मोहिमेचे नेतृत्व केले होते. 2012मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली तरुणींना राजकारणात व्यासपीठ देण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस या संघटनेची स्थापना करण्यात आली. महिला सक्षमीकरणावर भर देणारे अनेक मोर्चे देखील त्यांनी काढले. लोकसभेतील सर्वोत्तम खासदारपैकी त्या एक आहेत. तर मंडळी, ही झाली सुप्रियाताई सुळे यांची राजकीय कारकीर्द. तर आज आपण त्यांचे पती व मुलं कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रियाताई सुळे यांच्या पतीचे नाव सदानंद सुळे असं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुढाकाराने 1991 साली या दोघांनी लग्न केले. सदानंद सुळे हे बाळासाहेब ठाकरे यांचे भाचे आहेत. सुप्रियाताई सुळे यांची सदानंद सुळे यांच्याशी पुण्यामध्ये भेट झाली होती. त्यानंतर त्यांनी 6 महिने एकमेकांना ओळखण्यास वेळ दिला आणि त्यानंतर दोघांनी लग्न केले.
सदानंद सुळे हे नोकरीनिमित्त अमेरिकेत होते. सुप्रियाताई सुळे यांनी देखील आपले पुढचे शिक्षण तेथेच पूर्ण केले. नंतर ते काही वर्षांनी सिंगापूर येथे स्थायिक झाले. त्यानंतर सुप्रियाताई सुळे यांचे शिक्षण थांबले. त्यानंतर ते भारतात परत आले. या जोडप्यास दोन मुलं आहेत. मुलगी रेवती व मुलगा विजय. सध्या मुलगी रेवती लंडनमध्ये जॉब करत आहे, तर मुलगा न्यूयॉर्कमध्ये शिक्षण पूर्ण करत आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.